नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पंचमहायज्ञ काय असतो आणि तो कसा केला जातो याविषयीची माहिती घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मनुस्मृतीमध्ये महर्षी मनूंनी पंचमहायज्ञाविषयी सांगितलेले आहे. तसे तर आपल्या संस्कृतीमध्ये कुठल्याही धार्मिक विधीच्या आधी यज्ञ करण्याची पद्धत आहे. जन्माला आल्यानंतर मनुष्य 5 प्रकारचे ऋण घेऊन जन्माला येतो. या ऋणांपासून मुक्ती मिळावी यासाठी पंचमहायज्ञ केला जातो. पंचमहायज्ञ हा शब्द ऐकल्यानंतर एखाद्याला वाटेल की हा काहीतरी मोठा विधी असतो, यामध्ये खूप मोठा यज्ञ करावा लागतो, तर असे काहीही नसते. तुमच्या कुटुंबामधील कोणीही ही क्रिया अगदी सहजरित्या सोप्या पद्धतीने घरच्या घरी नेहमी करू शकतो. पंचमहायज्ञ हा कोणत्या ऋणांमधून मुक्त होण्यासाठी केला जातो? तर पहिले आहे देवता ऋण, दुसरे आहे ऋषी ऋण, तिसरे आहे पितृऋण, चौथे आहे अतिथी ऋण आणि पाचवे आहे भूतऋण. देवता ऋण म्हणजे काय? तर ईश्वराने निर्माण केलेल्या पदार्थांचा उपयोग माणसाला सहजासहजी करता येतो, त्यामुळे तो देवतांचा ऋणी आहे. दुसरे आहे ऋषी ऋण. प्राचीन महर्षींनी ऋषींनी निर्माण केलेले ज्ञान विज्ञान मनुष्य मिळवत असतो, त्याचा उपयोग करत असतो, त्यामुळे तो ऋषींचा ऋणी आहे. तिसरे असते पितृऋण. पितृऋण म्हणजे आपल्याला जन्म देऊन पितरांनी कुलपरंपरा अखंड राखली, त्यामुळे आपण आपल्या पितरांचे ऋणी असतो. चौथे असते अतिथी ऋण. ज्या ज्या माणसांशी आपला संबंध आलेला असतो त्या प्रत्येकाने अप्रत्यक्ष किंवा उघड स्वरूपामध्ये प्रत्यक्ष स्वरूपात आपल्याला काहीतरी दिलेलेच असते, त्यामुळे आपण अशा व्यक्तींचेही ऋणी असतो. पाचवे आहे भूतऋण. भूतऋण म्हणजे पशुपक्षी, वनस्पती यांनी आपले जीवन अनेक प्रकारे समृद्ध केलेले असते, त्यामुळे आपण त्यांचे ऋणी असतो. आता या ऋणांमधून मुक्त होण्यासाठीच आपल्याला पंचमहायज्ञ हा विधी करावा लागतो. तर देवता ऋणामधून मुक्त होण्यासाठी देवयज्ञ किंवा अग्निहोत्र यज्ञ केला जातो. देवयज्ञ म्हणजे रोज सकाळी एक चमचाभर तूप अग्नीत टाकावे आणि अग्नीला संतुष्ट करावे आणि अग्निदेवतेकडे अशी प्रार्थना करावी की हे अग्निदेवता, तुमच्या मुखातून आमचे पितर तृप्त होऊ दे आणि दक्षिणेला तोंड करून नमस्कार करावा. आजच्या युगामध्ये रोज हवन करणे प्रत्येकाला शक्य नाही, त्यामुळे तुम्ही एखाद्या रद्दी कागदाला तूप लावून त्याला पेटवून देऊ शकता. म्हणजे आपण रोजच देवयज्ञ किंवा अग्नियज्ञ या पद्धतीने करू शकतो किंवा आपल्याकडे जर छोटे हवनकुंड असेल तर त्यातही तुम्ही ही कृती करू शकता. अग्नीला तूप मिळाले म्हणजे देवयज्ञ पूर्ण झाला. याशिवाय शिवलिंगाला जलाभिषेक करणे, एकादशी करणे, सोमवार करणे, विशेषतः पौर्णिमेला तीळ, जव, सातू अग्नीत टाकून त्यांची आहुती देणे, स्वयंपाकामध्ये शाकाहारी आहारातील नैवेद्य अग्नीला समर्पित करणे, कुलदेवतेचे कुळाचार करणे, वास्तुदेवतेला अमावस्येला नारळ वाढवणे या सर्व कृती करून तुम्ही देवयज्ञ पूर्ण करू शकता. आता देवयज्ञ करताना तुम्ही अग्निदेवतेला रोजच्या रोज नैवेद्य कसा समर्पित करू शकता? तर रोजच्या रोज अग्निदेवतेच्या नावाने एक छोटीशी भाकरी किंवा चपाती बनवावी. त्यानंतर गॅस पेटवून गॅसच्या फ्लेमवर ती एखाद्या चिमट्याच्या मदतीने पकडावी आणि जळू द्यावी. अशा पद्धतीने आपण अग्निदेवतेला नैवेद्य समर्पित करू शकतो. अग्निदेवतेला नेहमी शाकाहारीच नैवेद्य समर्पित करावा.
आता ऋषी ऋणातून मुक्त होण्यासाठी ऋषीयज्ञ किंवा ब्रह्मयज्ञ केला जातो. सकाळी किंवा संध्याकाळी रोज पोथी, पुराण, स्तोत्रमंत्रांचे पठण करावे. स्वामींचा जप करावा. संतांच्या पोथीचे वाचन करावे. रोज आपल्या आराध्य देवतेचा मंत्रजप करावा. सत्संग करावा. श्रवणातील सद्विचार आचरणात आणावे, म्हणजेच आपले आचरण व्यवहार चांगले ठेवावे. अशा पद्धतीने ऋषीयज्ञ पूर्ण केला जातो. पितृऋणातून मुक्त होण्यासाठी पितृयज्ञ केला जातो. आपल्या पितरांचे ऋण फेडण्यासाठी एखादी छोटी चपाती किंवा ताजा भात रोजच्या रोज दुपारच्या वेळी कावळ्याला छतावर टाकावा, म्हणजे पितृयज्ञ पूर्ण होतो. यालाच काकबली असेही म्हणतात. श्राद्ध पक्षामध्ये आपल्या पितरांचे यथाशक्ती श्राद्ध करावे. तसेच त्यांच्या नावाने एखाद्या गरजू गरीब व्यक्तीला अन्नदान करावे. पितरांच्या नावाने गोग्रास द्यावा, म्हणजेच एखाद्या गोशाळेला तुम्ही चारा स्वरूपामध्ये दान करू शकता किंवा गाईला चारा भरवू शकता. या सर्व कृती केल्यामुळे आपला पितृयज्ञ पूर्ण होतो. अतिथी ऋणामधून मुक्त होण्यासाठी मनुष्ययज्ञ केला जातो. साधू, संत, संन्यासी, महात्मा, गरजू स्त्री पुरुष किंवा अपंग व्यक्ती किंवा जे म्हातारे स्त्री पुरुष आहेत अशा व्यक्तींना अन्नवस्त्र दान करावे. गरजू विद्यार्थी असेल त्यांना शैक्षणिक स्वरूपामध्ये मदत करावी. आपल्या कुळातील लोकांना मदत करणे, गरीब घरातील मुलींच्या विवाहासाठी मदत करणे, अंत्यसंस्कारालाही मदत करणे हा मनुष्ययज्ञच असतो. आपल्या घरी येणाऱ्या व्यक्तीला आपण अतिथी देवो भव असे म्हणतो. त्यामुळे घरी येणाऱ्या व्यक्तीला जेवण, नाश्ता, पाणी द्यावे. लहान मुलांना गोळ्या, बिस्किटे वाटप करावे, जेणेकरून ते खुश होतील. भुकेने आणि तहानेने व्याकुळ झालेल्या माणसाची तहान भूक भागून त्याच्या आत्म्याला शांती द्यावी, हाही एक प्रकारचा मनुष्ययज्ञच आहे. भूतऋणातून मुक्त होण्यासाठी भूतयज्ञ करावा. यामध्ये चिमणीला दाणे टाकावे. पिंपळाच्या खाली किंवा भिंतीच्या कडेला मुंग्यांना साखर घालावी. पशुपक्षी, किडेमुंगी यांच्या अन्नपाण्याची व्यवस्था करावी. याने भूतयज्ञ पूर्ण होतो. तर अशा साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही रोजच्या रोज घरच्या घरी पंचमहायज्ञ करू शकता. पंचमहायज्ञ केल्याने जन्मोजन्मीचे ऋण, हत्या, वैर यांचे सर्व दोष कमी होतात आणि नरक यातना नष्ट होतात. पंचमहायज्ञ केल्याने आपल्या देवतांचे, पितरांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. आपली परिस्थिती अनुकूल होते. आपल्या मार्गातील अडथळे दूर होतात आणि आपल्याला सुखाचे दिवस येऊ लागतात. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीने पंचऋणातून मुक्त होऊन आपले जीवन सुखी आणि समृद्ध करण्यासाठी पंचमहायज्ञ जरूर करावा. पंचमहायज्ञ करताना ज्या काही गोष्टी व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत त्यातील तुम्हाला जे शक्य होणार आहे त्या सर्व गोष्टी करण्याचा नक्की प्रयत्न करावा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या काही शंका असेल तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटल्यास इतर लोकांबरोबरही शेअर करा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.